नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तारीख आहे सत्तावीस मे दोन हजार चोवीस. मी आता आलेलो आहे नाशिक मार्केटमध्ये आणि जाणून घेणार आहोत भाजीपालाचे भाव. काकडी आहे, काकडी आज थोडीशी वाढलेली आहे, गेलेली आहे. दादा, काय गेली काकडी? काकडी काय गेली भाव?
काकडी चार साडेचारशे.
चार साडेचारशे म्हणजे एक साधारण सुपर माल सहाशे सातशे आणि हा मीडियम आहे तो चारशे साडेचारशे गेलेला आहे.
सुपर माल सहाशे सातशे.
म्हणजे एक साधारण वीस एक रुपये किलो, करेक्ट?
नाही नाही वीसशे पस्तीस, वीस परत पस्तीस.
अच्छा, सो थोडासा भाव तेजीतच आहे काकडीचा म्हणता येईल आपल्याला, कारण की आवक घटलेली आहे आणि कोथिंबीर पण फारच भाव वाढलेला आहे आज. जाणून घेणार आहोत इतर भाज्यांचे पण बाजारभाव.
तीस, पस्तीस, छप्पन, चाळीस,
चाळीस, हा,
छप्पन, पन्नास, पंचावन्न, सत्तावन्न, पाच, दहा, पंधरा, सत्तावन्न, वीस, पंचवीस, सत्तावन्न, तीस, पस्तीस, चाळीस, सत्तावन्न, पन्नास, पंचावन्न, अठ्ठावन्न,
दहा, वीस, पस्तीस, चाळीस, पाच, पंचावन्न, अठ्ठावन्न, एक.
ही आहे कोथिंबीर.
अठ्ठावन्न पाच, अठ्ठावन्न पाच, एक वार, दोन वार, अठ्ठावन्न पाच,
आजची तारीख आहे सत्तावीस. काय भाव गेली दादा?
अठ्ठावनशे रुपये, पाच हजार आठशे.
आठ पाच हजार आठशे, पाच हजार आठशे. क्या बात आहे. काय भाव कसा आहे, चढता उडता?
चढताय चढता.
चाळीस, एक वार, पाच, पंचेचाळीस, हे शेहेचाळीस, एक वार, दोन वार, शेहेचाळीस पाच, शेहेचाळीस दहा, शेहेचाळीस पंधरा, सत्तेचाळीस, सत्तेचाळीस पाच, सत्तेचाळीस पाच रुपये, एक वार, दोन वार, सत्तेचाळीस पाच, सत्तेचाळीस पाच रुपये, सत्तेचाळीस, साडे सत्तेचाळीस, पंचावन्न, सत्तेचाळीस साठ रुपये, सत्तेचाळीस पासष्ट, सत्तेचाळीस सत्तर, अठ्ठेचाळीस, एक वार, दोन वार, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस ठाकूर, सत्तेचाळीस, एक वार, दोन वार, सत्तेचाळीस, सत्तेचाळीस पाच, दहा, पंचवीस, तीस, पन्नास, सत्तेचाळीस पंचावन्न, सत्तेचाळीस साठ, पासष्ट, सत्तर, सत्तेचाळीस सत्तर, पंच्याहत्तर, सत्तेचाळीस ऐंशी, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस पाच रुपये, अठ्ठेचाळीस दहा, अठ्ठेचाळीस पंधरा, अठ्ठेचाळीस वीस, अठ्ठेचाळीस पन्नास, अठ्ठेचाळीस पंचावन्न, अठ्ठेचाळीस साठ, अठ्ठेचाळीस पासष्ट, अठ्ठेचाळीस सत्तर, अठ्ठेचाळीस सत्तर, अठ्ठेचाळीस सत्तर, सोन पावले, अठ्ठेचाळीस सत्तर, सोन पावले.
अठ्ठेचाळीस सत्तर.
तीन हजार, तीन हजार पाच, एकतीस, बत्तीस, बत्तीस पाच, तेहतीस, तेहतीस पाच रुपये, एक पाच, दोन, तेहतीस दहा, तेहतीस पस्तीसशे रुपये,
कोथिंबीर लाईव्ह लिलाव.
पाच,
पस्तीस पाच रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीस एक वार, दोन वार, छत्तीस पाच दहा, छत्तीस पंधरा वीस, छत्तीस पंचवीस पन्नास, छत्तीस पंचावन्न साठ, छत्तीस पासष्ट, सदोतीस, सदोतीस पाच, सदोतीस दहा, सदोतीस पंधरा, सदोतीस वीस, सदोतीस पंचवीस, सदोतीस पन्नास, सदोतीस पंचावन्न, अडोतीस, अडोतीस पाच, अडोतीस पाच रुपये, अडोतीस दहा रुपये, अडोतीस पंधरा, अडोतीस वीस, एक वार, दोन वार, अडोतीस वीस रुपये, अडोतीस पन्नास रुपये, अडोतीस पन्नास, एक वार, दोन वार, अडोतीस पन्नास, अडोतीस पन्नास, भागुल फुल्ली.
पंचावन्न, पाच, पंधरा, पंचवीस, पंचावन्न,
अडतीस पन्नास रुपये.
कोणती होती ही व्हरायटी?
हा, ही गावठी होती.
गावठी अडतीस पन्नास आणि नऊ हजारापर्यंत आहे.
हलका माल आहे, चांगला माल नऊ हजारापर्यंत आहे. हा, माल बदललाय, ऊन असल्या ऊन वाढल्यामुळे आणि पाणी कमी असल्यामुळे मालाची आवक घटली आणि मालाला आता तेजी आलेली आहे.
क्या बात आहे. म्हणजे वधारलाय माल चांगला कोथिंबीर. म्हणजे कोथिंबीर आता एकदम तेजीत आहे.
हो, सर्व तेजीत राहणार आणि पुढे पावसामुळे अजून माल खराब होतील, आणखी तेजी वाढणार.
क्या बात, क्या बात आहे. चला, शेतकऱ्यांसाठी चांगली आहे.
हो.
घेवडा मार्केट काय भाव गेला?
एकशे चार रुपये किलो.
एकशे चार रुपये किलो सुपर माल. सुपर माल ना?
हा.
एकशे चार रुपये किलो गेलेला आहे घेवडा.
तुमचं काय?
एकशे चार रुपये घेवडा गेलेला आहे. सो तेजीतच आहे. शेतकरी बांधवांना, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे नोटिफिकेशन मिळतील तुम्हाला. येथेच बाजारभाव आपण कव्हर करत असतो, त्यामुळे तुम्हाला बाजार काय चालू आहे शेतमालाचा त्याची आयडिया येईल तुम्हाला. सो नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलचे व्हिडिओ पूर्ण बघत जा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.